नमस्कार दर्शको, आपले बदलापूरच्या फेसबुक लाईव्ह मध्ये मी निखिल तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. जसे की आपल्याला माहिती आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत आणि येत्या दोन तारखेला निवडणूक पार पडणार आहे. तर बदलापूरमध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, मस्त वातावरण आहे, सगळीकडे प्रचार चालू आहे, रॅली चालू आहे, सगळीकडे चौक सभा चालू आहेत आणि आरोप प्रत्यारोप सगळं चालू आहे. आणि आपण आज थेट उमेदवारांची चर्चा करणार आहोत. तर आपल्यासोबत आहे प्रभाग क्रमांक ब मधले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अधिकृत उमेदवार आणि स्थानिक उमेदवार दत्ताराम गोवळकर सर आहेत आपल्यासोबत. नमस्कार सर, सर्वप्रथम तुमचं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिला आम्हाला जाणून घ्यायला आवडेल की एकंदरीत तुमचा जो राजकीय प्रवास आहे, की तुम्ही राजकारणात कसे आले आणि तुम्हाला काय हवंसं वाटलं, आमच्या दर्शकांना सांगा सर.
ज्यावेळेला नाईन्टीन नाईन्टी थ्रीची ज्यावेळेला दंगल झाली त्यावेळेला मी विलेपार्ले या निवासस्थानी आमच्या होतो आणि बाळासाहेबांनी जेव्हा ऑर्डर दिली की बाबा माझ्या सैनिकांना जागे व्हा, त्यावेळेला आम्ही त्याच्यात पदार्पण केलं आणि त्यावेळेला आपल्या लोकांचं, सगळ्या लोकांचंच, म्हणजे आम्ही असं नाही म्हणत आहे की आपल्या शिवसेनेमध्ये कुठल्याही प्रकारचे जात धर्म नाही आहे, सगळ्या लोकांच्या संरक्षणाने आम्ही तिथे उभा राहिलेलो होतो आणि तिथून माझा प्रवास चालू झाला. ज्यावेळेला मी दोन हजारमध्ये मी ते बदलापूरमध्ये आलो त्यावेळेलाही मी या क्षेत्रामध्ये उतरलो आणि सुरुवातीला मला पद पहिलं गटप्रमुख मिळालं, नंतर मग मला उपशाखा प्रमुख पद, त्यानंतर शाखा प्रमुख आणि आता मी ज्या पदावर आहे ते पण माझं पद आहे विभाग प्रमुख पद आणि दुसरं ग्राहक संरक्षण कक्ष शहर सचिव या पदावरती मी आता विराजमान आहे. आणि दुसरं म्हणजे आता मी नगरसेवक या पदासाठी म्हणजे मी उभा राहिलेलो आहे. मला पक्षाने तिकीट दिलेलं आहे, मी तिथला स्थानिक उमेदवार आहे. प्रभाग क्रमांक सतरा ब मध्ये माझं नाव मोडतं आणि त्याच्यात मी उभा राहिलेलो आहे. हा माझा इथपर्यंतचा प्रवास आहे आणि त्या प्रवासाने मला गेले पंचवीस वर्ष मी या शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पक्षामध्ये मी कार्यरत आहे.
नक्कीच सर, छान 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 माहिती दिली. मला सांगा सर, आता तुम्ही बदलापूरमध्ये दोन बलाढ्य पक्ष, दोन मोठे पक्ष आहेत, त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही उभे राहताय, तर एकंदरच ती लढाई कशी असणार सर तुमच्यासाठी, तरी ती कशी असणार?
हम्म हम्म हो, माझ्यासाठी लढाई म्हणजे मला फार काही हे नवीन नाहीये. आम्ही शिवसैनिक आहोत, निडर आहोत, कुठल्याही ह्याला न घाबरणारे आहोत आणि आमचं जे हे आहे राजकीय ते आम्ही एकदम आमचे जे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मुख्य प्रमुख आहेत ते जसे शांत मनाचे तसं आम्हीही इथे शांत ह्याच्यानेच आम्ही आमचा प्रचार करत आहे. कुठल्याही प्रकारचा आम्हाला कुठलाही वाद नाही कोणाशी घालायचा की काही नाही. आमचा पक्ष कसा वाढेल हे आम्ही बघणार आणि शांततेत आम्ही ही निवडणूक पार करणार आहे.
नक्कीच सर. माझा पुढचा प्रश्न असा असेल सर, आता बदलापूरमध्ये आपण जसं बघतो ही निवडणूक मसल पॉवर आणि मनी पॉवर, तर या सगळीकडे सर तुम्ही कसं बघता?
हम्म.
बघा, मसल पॉवर आणि मनी पॉवरच काय उपयोगाची नसते. तुम्ही जनसंपर्क कसा कराल त्याच्यावरती असतो. पैसा हा सगळ्यांकडेच असतो, नाही असं नाहीये. पण आम्ही मी स्वतः एक रेल्वे प्रवासी आहे, सामान्य व्यक्ती आहे, सामान्य लोकांसारखा राहणारा माणूस आहे. त्यामुळे माझा जनसंपर्क प्रत्येकाशी आहे. माझी स्वतःची वडापावची गाडी आहे, त्या वडापावच्या गाडीवर माझा जनसंपर्क होत होता. आता दोन तीन महिने गाडी आमची बंद आहे, का तर मिसेसचं ऑपरेशन झालं, त्यामुळे मी काही ती गाडी चालवू शकत नाही. त्या कारणाने तरी पण जनसंपर्क हा माझ्या त्याच्यावरूनच ऑलरेडी झालेला आहे. लोकांपर्यंत मी पोचतो, लोकांना मी सांगतो की मी स्वतः उभा आहे, मला निवडून द्या, म्हणजे मला पुढे तुम्हाला काम करण्याची मला संधी मिळेल, तुमची सेवा करण्याची संधी मिळेल. आमच्याकडे उद्धव बाळासाहेब पक्षामध्ये आम्हाला ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के आपलं ऐंशी टक्के राजकारण आम्ही करत नाही, वीस टक्के फक्त करतो. कारण का तर आपल्याला जन जनतेपर्यंत जायचं आहे. तर जनता जसे आपल्याला जनतेपर्यंत गेल्यानंतर जनतेची सेवा करायची आहे. काही ठिकाणी पाण्याच्या भरपूर समस्या आहे, ह्या समस्या परत रेल्वे रेल्वेचे प्रॉब्लेम्स आहेत, रस्त्याची. आता नगर नगर म्हटल्यावरती काय होतं, न म्हणजे नळ, नळाचा म्हणजे पाणी प्रश्न आला, ग ग म्हणजे गटार, गटाराचे प्रश्न आजपर्यंत आपल्या इथे बदलापूरमध्ये गटार बघा, काही आमच्याच ह्याच्यामध्ये एका साईडला गटार आहेत तर एका साईडला गटार नाही आहेत. माझा असा प्रयत्न आहे की मी निवडून आल्यानंतर मला दोन्ही बाजूने मला ती साईडने गटार बांधायचे आहेत, जेणेकरून ती गटार अशी पण नाही की पब्लिकला उघड्यावरती नाही तर पॅक करून ती झाकणं वगैरे लावून व्यवस्थित करता यावी, हे माझे प्रयत्न असतात. र म्हणजे रस्ता, रस्ते पण आपल्याला व्यवस्थित करावे लागणार आहेत. काही ठिकाणी आता कॉन्क्रिटीकरण केलेलं आहे, चांगलं केलेलं आहे प्रकारे, आम्ही नाही कोणाला कोणावरती टीका नाही करत, काही नाही, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही ठिकाणी हे झाले ते आपण डागडुगी करून सर्व व्यवस्थित करता येईल वगैरे, हे आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि त्याच्यातून आम्हाला लोकांची सेवा करायचा प्रयत्न.
सर, तुम्ही आता जे सांगितलं वडापावच्या गाडीचं, तर थोडंसं आम्हाला त्या वडापावच्या गाडीबद्दल तुमचा काय इतिहास आणि कधीपासून ती गाडी आहे ते आम्हाला थोडंसं ऐकायला आवडेल.
हो हो मी दोन हजार चार मध्ये चालू केली गाडी आणि दोन हजार चार पासून ते आतापर्यंत माझी गाडी चालू आहे. दोन हजार चार मध्ये ज्या वेळेला माझी गाडी होती त्यावेळेला माझी दाबेली होती, दत्ता दाबेली म्हणून. त्यानंतर मग जसं महागाई वाढत चालली तर आपल्याला परवडत नाही लोकांपर्यंत. आणि माझ्याकडे असं होतं की माझ्या वडापावच्या गाडीवरती आम्ही सगळं ओरिजिनल क्वांटिटी आणि क्वालिटी चांगली द्यायची, कोणालाही भेसळ करून देत नव्हतो. त्यानंतर मी वडापाव चालू केला दोन हजार मला वाटतं काहीतरी दहा अकरा मध्ये मी वडापाव चालू केला. ती वडापाव चालू केल्यानंतर वडापावला पण आम्ही क्वालिटीचं तेल, बेसन सम्राटचं वापरायचे आणि बटाटे क्वालिटीचे वापरायचे, ह्या सगळ्या गोष्टी. त्यामुळे माझी ती गाडी आणि चव जी असते ते आम्ही लोकांना आमची चव अजूनही माहिती आहे. त्यामुळे त्या ह्याच्यातून आमचा प्रवास आणि त्याच्यावरूनच मी जनसंपर्क पण करायचा, कारण पदाधिकारी असल्या कारणाने मी लोकांना सांगायचं हा प्रॉब्लेम झालाय, तो प्रॉब्लेम झालेला आहे, तिथपर्यंत आम्ही ते लोकांचे प्रॉब्लेम म्हणजे सॉल्व्ह करायचे. त्यावेळेचे नगरसेवक होते त्यांना सांगून तो प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करायचे.
अच्छा सर, मला एकंदरीत सांगा, जे आता आपण कालचंच प्रकरण बघितलं, बदलापूरमध्ये पैसे वाटले जातात, उमेदवार राजाला विकत घेतलं जातं, तर तुम्ही या सगळीकडे कसं बघता सर, आणि उमेदवार जे आहेत त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
हा. हम्म. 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 आम्ही उमेदवार असलो तरी पण आम्ही आम्हाला पक्षाने कुठल्याही प्रकारचा पैसा आम्हाला दिलेला नाही की काही नाही. आम्ही आमच्या जोरावरती उभं राहिलेलो आहेत. स्वतः आम्ही जे काय असेल ते आम्ही माझ्याकडे जे कार्यकर्ते आहेत ते न पैसे घेता माझ्याकडे आहेत आणि जे काय आहे ते आम्ही आमच्या स्वतःच्या कष्टाचे आहेत, ते आम्ही कोणाला कधीच वाटणार नाही, काय नाही. जे काय आता आम्ही जो थोडाफार खर्च केलेला आहे सात आठ हजार रुपये, तो आमच्या ह्याच्यातूनच केलेला आहे, जेणेकरून आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायचं की आम्ही असे आहोत की पैसे न देता आम्ही निवडून येणार आणि तुम्हाला करून दाखवणार. पैसा हा सर्वस्व नाही आहे, पैसा हा तेवढा पुरता आहे. इलेक्शन झाल्यानंतर कोणी कोणाचं नसतं, जो तो आपापल्या घरात असतो. जोपर्यंत इलेक्शन आहे तोपर्यंत पैसा असतो. आम्ही असं म्हणत नाही लोकांना कोणी वाटले काय केले त्याच्याशी आपल्याला देणं घेणं नाहीये. आमचा पक्ष असा आहे की फक्त आपण आपल्या पक्षाचं नाव मोठं करायचंय, दुसरा काय करतो त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये.
अच्छा, छान सर. आणि सर, जे आपले मतदार आहेत त्यांना सुद्धा विकत घेतलं जातं, जे मतदारांना पैसे वाटतात, तर ते योग्य आहे का सर?
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते तुम्ही जे आहेत मतदार त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता सर?
हम्म. माझे मतदार समजा कोणी असून देत, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही पैसे घ्या नका घेऊ, हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. काय मी तुम्हाला काय जबरदस्ती केली नाही की त्यांच्याकडून घेऊ नका त्यांच्याकडून, तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. फक्त आम्ही एकच सांगितलं की आम्हाला तुम्ही मतदान करा. आमच्याकडे आम्ही असं म्हणत नाही की बाबा आम्हाला नका करू हे करू, तुम्ही पैसे घेताय तुम्ही घ्या, आपल्याला त्याची देणं घेणं नाही. फक्त वोटिंग कोणाला करायचे तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही एज्युकेटेड लोका एज्युकेटेड लोकांना द्या, आपण सर्वसामान्य माणसाला द्या. मी स्वतः रेल्वे प्रवासी आहे, त्यामुळे रेल्वे प्रवासी असल्याकारणाने तुम्हाला माझ्या व्यथा काय आहेत ह्या सगळ्या जन जनतेला माहित आहेत, कारण ती जनताही रेल्वेतून फिरते, कामाला जाते. त्यामुळे पैसा सर्वस्व नसून सर्वसामान्य व्यक्ती चांगला तुम्ही निवडून द्या आणि आम्ही तुमचे कामं करायला मोकळे आहोत.
नक्कीच नक्कीच, छान सर. सर आता मला सांगा, जर समजा तुम्ही निवडून आलेच, तुम्ही विजय झाले, तर तुमच्या वार्डामध्ये काय तुम्ही असं चेंजेस करणार सर?
हम्म. हम्म. वार्डा म्हणजे म्हणजे आता कसं आहे माहितीये काय, आमच्या वार्डामध्ये प्रथम पाणी समस्या भरपूर आहे, पाण्याची समस्या आहे. त्या पाण्याच्या समस्येचा आम्ही पहिलं त्याचं ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार. लोकांपर्यंत आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही आश्वासनं करण्यातले नाहीये, बोलून दाखवणार, करून दाखवू, हे आहे आमचं. तर पाणी समस्या आहे, लाईट आहे, लाईटचा मोठा इश्यू आहे, तो पण आम्ही तो प्रॉब्लेम त्याच्यामध्ये काहीतरी लोकांपर्यंत आम्ही सांगू की बाबा न लाईट त्या महावितरणला जाऊन भेट देऊन ते सगळं कसं काय आहे ते. कारण आपल्याकडे बघा आता काही इथे बदलापूरमध्ये ना, जसं मुंबईला आहे तसं इथे काही नाहीये. मुंबईला जसं आहे तसं आम्ही इकडे बदलापूरमध्ये करायला लागणार, म्हणजे नूतनीकरण करतो तसं इकडे बदलापूरला पण आम्ही नवीन नूतनीकरणाचा करण्याचा प्रयत्न करणार. आणि दुसरी समस्या रस्ते, मग लोकांना काय असतं, रस्ते स्वच्छ पाहिजे असतात, लाईट आणि पाणी, ह्या तीन गोष्टी.
महत्वाचे आहेत. कचरा घरघंटी असते, कचरा गाडी, त्या कचरा गाडी प्रत्येक वेळेला आली पाहिजे रोज रोज. हल्ली आमच्याकडे मी स्वतः राहतो, माझ्या प्रमाणात एक एक दोन दोन दिवसांनी गाडी येते. कचरेवाला येतो नाही, गाडी नाही आली की डबे भरलेले आहेत, त्याला आता आपण काहीच करू शकत नाही. हे सगळे प्रकार बंद करण्यासाठी रोजच्या रोज गाडी आली पाहिजे, लोकांची स्वच्छता, कारण ते दोन दिवस कचरा राहिल्या कारणाने परत दुर्गंधी वाढते, आजार फैलतो, त्यामुळे ते सगळं बंधन बंधन टाकली पाहिजे. म्हणून आम्ही ते प्रयत्न करणार की बाबा लोक स्वच्छतेमध्ये राहिली पाहिजेत. कारण का आपण रस्ता स्वच्छ, घनकचरा निघून गेला तर तिथे कुठल्याही प्रकारची दुर्गंधी राहणार नाही, पाणी पण स्वच्छ सगळ्यांना मिळेल. या सगळ्या गोष्टी आम्ही प्रयत्न करणार. निवडून आल्यानंतर तुम्ही नक्कीच ते करणार, फक्त लोकांनी मला निवडून द्यावं हेच माझं हे आहे.
छान छान. सर, आता एकदम शेवटचा प्रश्न, गमतीशीर प्रश्न विचारतो.
हा बोला बोला ना.
जसं एक नायक पिक्चर म्हणून आला होता, त्यामध्ये अनिल कपूरला एक दिवसातच सीएम असतो.
हो, एक हा
सर, समजा तुम्हाला असं एक दिवसासाठी बदलापूरची जी नगरपालिका तुमच्या हातात आली एक दिवसासाठी, तर बदलापूरसाठी असं काय तुम्ही महत्वाचं काम करणार की ज्याच्याने खूप लोकांचा खूप फायदा होईल सर, एक असं काम?
पहिली पहिली गोष्ट म्हणजे जी बदलापूर नगरपालिकेमध्ये होणारी काहीही काहीही गोष्टी ज्या चाललेल्या आहेत त्या सगळ्या बंद करायच्या आहेत. सगळे नगरपालिकेतील सगळ्या लोकांना आपण विश्वासात घेऊन त्यांच्याकडून कामं करून सगळे ते करायचं आहे. तसंच बाहेर काय चाललंय बदलापूरच्या इथे नगरपालिकेबाहेर, त्याच्यावरती आळा आणून सगळं आपण बंधनकारक करायचं आहे. स्वच्छ बदलापूर, हरित बदलापूर करायचं आहे. सगळीकडे जागोजागी आपण जे सिटीजन, सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी कट्टे बांधायचे किंवा जागोजागी सीसीटीव्ही बसवायचे, कारण का हल्ली लोक महिला वर्ग हा असुरक्षित आहे.
बरोबर
त्यासाठी महिला वर्गासाठी माझा तर पहिला प्रयत्न राहील की बाबा आपल्या आया बहिणी ह्या असुरक्षित आहेत, त्यासाठी सुरक्षा पोलीस यंत्रणेमध्ये पण आपण थोडा चेंजेस करून घ्यायचा, कारण का पोलीस यंत्रणा पण आपल्याला हवी आहे. कुठेतरी त्यांच्याकडे पण कमतरता थोडी भासते, त्यांना कुठून तरी प्रेशर येतं, त्यामुळे ते ते बिचारे सगळे ते अडकलेले असतात.
बरोबर.
ते सगळं त्यांच्यावरती प्रेशर कुठून येतंय ते काय ते सगळं व्यवस्था करून आपण त्यांना पण प्रेशरच्या बाहेर करून आपण त्यांच्यावर त्यांना सांगायचं की अशी कामं करायची आपल्याला, त्यांना जवळ घेऊन सगळे करायचं. म्हणजे सगळ्या बाजूनी बदलापूर कसं एकदम निधड राहील ते बघायचं. अगदी धडधडीत लोक स्व म्हणजे स्वखुशीने इकडे जा, बिंदास राहा वगैरे, मुक्त करून टाकायचं सगळ्या ह्याच्यातून.
बरोबर, नक्कीच. छान सर, आता तुमच्या प्रभागातले लोक लाईव्ह बघतायत, आपण लाईव्ह करतोय, तर तुमच्या प्रभागातल्या जे आहेत तुमचे हे लोक आहेत तुमच्या प्रभागामध्ये, त्यांना तुम्ही काय सांगणार सर?
हा ओके. हम्म हम्म की लोकांना सांगेन एकच की मी उद्या निवडून आलो तर मला तुमच्या घरापर्यंत, मी ज्या ज्या घरात गेलो त्या सगळ्यांच्या घरात, बदलापूरमध्ये माझा जेवढा वॉर्ड आहे प्रत्येकाच्या घरात मी आश्वासन दिले, मी निवडून आल्यानंतर मी तुम्हाला स्वतः घरी, भले मला महिना लागेल पंधरा दिवस, पण मी स्वतः तिथे येणार, तुम्हाला भेटणार, तुमचे आशीर्वाद घेणार. कारण का तर तुम्हाला एक चांगला व्यक्ती, प्रांजल मनाचा व्यक्ती भेटलेला आहे आणि तुम्ही मला कामं मी जर ऐकलं नाही तर तुम्ही मला सांगायचं की गोवळकर तुम्ही आलात नाही आमच्याकडे, मी ऐक तुम्ही ऐकत नाही. ऐकणार तुमचं सगळ्यांचं, तुम्ही मला निवडून द्या म्हणजे मी तुमच्या घरपर्यंत येणार आणि तुमचे काही प्रॉब्लेम असेल मी सॉल्व्ह करणार. कारण का नगरसेवक हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी असतो, स्वतःच्या ह्याच्यासाठी नसतो.
बरोबर बरोबर. नक्की सर, छान वाटलं सर तुमच्यासोबत बोलून.
हा, धन्यवाद.
तर आज आपल्यासोबत होते प्रभाग क्रमांक.